Audio Jungle.
कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे थरारक घटना, ज्वेलर्सवर दरोडा, दोन चोरट्यांना नागरिकांनी रंगेहात पकडलं. कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास तीन चोरांनी माळवे सराफ या सोन्याच्या दुकानावर दरोडा टाकून दुकान लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिकांच्या सावधानतेमुळे त्यांचा प्लॅन फसला व नागरिकांनी त्यांना पकडून चोप दिला. सोमवारी सायंकाळी सहा वाजता रस्त्यावरून तीन तलवारधारी तरुणांनी नागरिकांना तलवारी दाखवत दहशत निर्माण करून माळवे सराफ यांच्या दुकानात प्रवेश केला. दुकानात असलेल्या माळवे यांना तलवारीचा धाक दाखवत दुकानातील सर्व ऐवज लुटण्याचा प्रयत्न केला व पळून जाण्याच्या तयारीत असतानाच नागरिकांच्या लक्षात आले. त्यातच आजूबाजूच्या नागरिकांनी दगड मारायला सुरुवात केल्यामुळे तेथून ते घेतलेला सर्व ऐवज सोडून पळून जाण्याच्या तयारीत असतानाच आजूबाजूच्या नागरिकांनी त्यांना पाठलाग करून त्यांना पकडले व त्यांना बेदम चोप दिला. यामध्ये दोन जण पकडले गेले तर एक पळून गेला. या घटनेमुळे व्यापाऱ्यांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोपरगाव शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कल जवळ, कोपरगाव. मोफत सुविधा: एन्जिओग्राफी, सर्जरी, सर्व प्रकारची O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीसाठी पन्नास टक्केपर्यंत सूट, औषधांवर वीस टक्के सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव, त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन्न पंचावन्न.
मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी नऊ ते दुपारी बारा पर्यंत. संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी तीन ते सहा साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शून्य आठ शून्य शून्य एकशे अठ्ठावीस. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod S G, mobile number एकोणनव्वद पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शून्य आठ अठ्ठेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा.